No, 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 no.
I watch series eight देत होतो, घेतला ना का माहित आहे, दिला ना समजा. ओ बरं बघा कोण देईल सिरीज एट, देवाला तो सरप्राईज म्हणजे व्हिडिओमध्ये रील्समध्ये करत होता. या असं थोबाड बघून कोण देईल? आया आया चल.
कंचना गेलीस म्हणाली.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. म्हणजे हा चॅनल आपला सर्वांचा हक्काचा चॅनल आहे. या चॅनलवर फक्त तुम्हाला मस्ती मजा याच बघायला भेटेल. तर गाईज आज स्पेशल यासाठी व्लॉग आहे की आज व्लॉगमध्ये मी पिठाचे वगैरे तोंडावर पीठ वगैरे उडवणार आहे, ती रील्स बनवणार आहे आणि त्याचा बिहाइंड सीनमध्ये शूट मी आहे ना तो दाखवणार आहे, कसा शूट करतो आणि काय करतो आणि किती पीठ वगैरे वेस्ट होते, किती काय होतं, किती तोंडावर उडतो वगैरे, ते तुम्ही या व्लॉगमध्ये बघा. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि थोडी मला घाई आहे त्याच्यामुळे लवकर लवकर आपण चालू करणार आहोत. तर चला जाऊया आता आपण रील्स काढूया.
आता व्हिडिओ बसली का नाही काय माहिती, आता बॉम्ब फुटेल माझ्यावर.
दीदार तेरा मिलने के बाद. गाईज व्हिडिओ अशी होती की मी असा आलोय आणि हिला भाव करते आणि ती तोंडावर होते, परफेक्ट उरलाय. आता कलर व्हिडिओमध्ये परफेक्ट आहे की नाही, अख्खा नाका जाऊन गेलाय, श्वास घेऊ का नको झालाय, काय करावं असा.
मला नाही वाटत.
आय बाप गुड्डी काका ते पसारा पिठाची व्हिडिओ म्हणजे पीठ नाही, कसलं आहे का पीठ?
हा गावात
हा पीठ कसलं आहे? तांदळाचं नाही, गव्हाचं पीठ आहे. म्हणजे हिच्या माग ही पीठ ते पीठ म्हणजे असं चालण्यावर हे करत असते, चालवत असते आणि मी मागून हिला भाव करतो. भाव करता करता ते हुसाक त्यांनी सगळं पीठ माझ्या तोंडावर उडतं. अशी व्हिडिओ आहे आणि ती आम्ही शूट केली आणि त्या एका व्हिडिओसाठी काय अवस्था झाली तुम्ही बघू शकता. बेकार कुठे एवढी मेहनत आहे आमच्या व्हिडिओला, नाही असं नाही, मेहनत घेतो आम्ही व्हिडिओला, पण तुम्हाला हसवतो ना आम्ही.
घेता म्हणून प्ले बटन आलाय, मेहनत घेता म्हणून प्ले बटन लवकर आला ना.
हां ओ असू दे. अरे देवा. आणि यांचा पण आपल्याला खूप सपोर्ट आहे, बरोबर आहे ना?
मग
तीन महिन्यामध्ये तुम्ही मला प्ले बटन घेऊन दिलात, thank you so much. अर्धा तास जाईल अंग घासायला, तारशी घसू काय कणाशी घसू झालाय असं. गुड हे सगळा पसारा आटप, साफसफाई करतो पटापट.
करते.
हां महाराजांची ऑर्डर आहे, साफसफाई कर.
लोक दुपारचे झोपतात इकडं.
आम्ही दुपारचे शूट करतो, कट करत व्हिडिओ शूट. ही बोलते मी झोपते, बोलते म्हणा झोप आले जाऊ, उठ शूट करूया पहिले ती बरं. अवस्था बघ.
भोवे हलवले नाही तरी गलती बघ पीठ.
केस हॅलो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हे काय कंचना
गाई तुम्हाला खरं सांगते, I watch series eight देत होतो, घेतला नाही का माहिती आहे, दिला ना समजा. ओ बरं बघा कोण देईल सिरीज एट, देवाला तो सरप्राईज म्हणजे व्हिडिओमध्ये रील्समध्ये करत होता. या असं थोबाड बघून कोण देईल? आया आया चल मेरे साथ अन्याय हुआ है.
कंचना केस म्हणाली. 有人，
रील्ससाठी काय काय करायला लागते बघा तुम्ही. कोण कंचन होतोय, बंचन होतोय इकडे बघा.
माझे मला बघून भीती वाटते.
जमलो निघेल ना लगेच कुठे सांग जरा, निघेल का लगेच?
वाटत नाही.
बघ धुवून तोंड धुवून बिना मेकअपचा तोंड बघला तर मना भीती वाटायची परत.
मग या असा बारा काय
त्या चालेल तसा नको
घाबरचे जायचे यार या.
घाबरे ना तुझं दोघांवर बघून. तर फायनल गाईज आज आम्ही तीन चार रील्स शूट केल्या, त्यामध्ये एक पिठाची होती आणि आता एक हे आयलायनर वगैरे लावला आहे, तर काजल वगैरे ते तिच्या तोंडाला वगैरे सॉरी डोळ्यांना लावलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मेहनत घेतलेली आहे बिचाऱ्यांनी. बघा डोळ्यांना लावून ते आता काढताय, निघते काय
ट्राय चालू आहे.
बघ, निघते काय, नाहीतरी सवय झाली मनात भूताचा चेहरा बघून भीतीला टोपलो. तर चला जाऊया आता आपण फ्रेश व्हायला, हात वगैरे धुतो आणि मेन म्हणजे इथं थोबाड धुतो. यो धुलास काय जात नाही?
जायच नाही का
बघू इकडे बघ, नाही जात.
काजल नाही जा.
आया आया निरमा साबण लाव जाईल बघ. घस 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 घस.
有人，
तर काहीच माझी बायको आता लगोरी खेळते बघा, यांची लगोरी बघा कशी आहे, मस्त आरामात बसात आहे तशी, तर बद्दल लगोरी खेळते. खेळ सोबत कोण कोण आहे बघा, श्रेया आहे, समीक्षा आहे, तनिषा आहे आणि बघा गुड्डी. खेळा खेळा खेळा. लगोरी कुठं आहे?
बॉल काय आहे? ए, तुम्ही तिकडे तिथेच राहता, बॉल तिकडे जाते.
हा एक साईड तिकडे तिकडे टाकी कर.
जा श्रेया तिथं जा.
अय्या अय्या अरे डोका फोडशील. अय्या अय्या
लागला लागला. दादा तू पण आउट झालास.
बेकार खेळतोय रे गुड्डी.
हा?
तुला मजा येते खेळायला?
मग
मी आता खेळ हे का हा, घे खेबडी.
नको मी नाही खेळलं. अय्या परत खेबडी बोलली तुला
तुझा पप्पा कसं नाव सांगायचं आहे माहित? किती वेळा खेबडी बोलली माहिती आहे काय?
किती वेळा?
ट्वेंटी वन ला. ट्वेंटी वन चे स्पेलिंग सांग.
या या.
बोललीस तेवढ्या वेळेला सांगतो.
अरे
जास्त लायकी नको मग. शेंबडी.
अरे टप्पी होता फुल डायरेक्ट हातात आला.
ए शेंबडी.
अरे इथं टप्पी पडला. इथंच मी कॅच घेतला. अरे टप्पी करून आला हातात असं वाटतंय. लागल लागल.
I I I I
मामा फुल कॅच होती नाही.
हा हा घे, चल खेळा, चल खेळा खेळा. टिप टिप टिप.
फुल होती देस. अरे ना ती मिनिट.
अरे असू दे, खेळ.
मामीच्या वरचा खेळतोस.
Tip tip.
Out यार. मामीच्या वरचा यश झाला. अरे नाही दे. अरे आउट नाही जा. अय, घे, घे, मामीला दे.
मामी ऑल the best.
आया आया मम्मी थांब. आया आया.
मामी पोरा.
आ
I they
बाबा बाबा या का या का या का या का. जराशी पंख्याची हवा खाते. हा माझा आहे रिंग लाईट. आणि या घराजवळून बघा, हे बघा पोरा खेळतात बॅट बॉल. Bye bye.
Shot.
अया अया.
बॉल बॉल दिसते काय?
तू खेळतेस काय? तुला खेळता येते काय सांग आधी. आयो.
अरे मग मी आऊट झालो म्हणून सहा षटकार मारलेले.
किती किती बरोबर? पाच बरोबर सहा?
पा- सात बॉल रे.
सात बरोबर सहा मारलेलेस. षटकार का तुला माहित?
काय लाशी बॉलला हुकले.
बघते तर एक बॉल मारता नाही त्याला.
लाशी बॉलला हुकले.
भाई आहे तो काय बोलतो, एक बॉल नाही मारतो तुला.
ए मोदक.
<laughs>
कसला अरे अरे उचलत नाही.
या या.
ए, टपली मारली, टपली मार.
ए उकल उक्या उक्या बघ उक्या. उकला नाही बॉल.
बॉल उकला नाही याच्या पहिले उपर टाकता.
पळ पळ. एक बॉल एक बॉल असा एक बॉल.
तुई तुई उकला बघ उकला उकला.
गेला.
पोरली काच. तो बघ चौका गेलाय.
आणि मात्र याला
नरवलाय श्रीपाच्या लागला.
मार.
हा कपला डोला आता करायला लागल तिसरा लावायला
त्याला ऑपरेशन करायला.
अरे बंद करतो, डोळ्यान गेला बोट. हा असा डोळ्यान बोट गेला नाही तो मस्ती नाला मारायला.
इतका बेकार लागलेला आहे ना.
त्याची बॅट झुकरून लागली, त्याची बॅट लागली जोरान नाही नाही हे बघ डोळत नाही उर.
मग
पाचशे बेकार लागली काला सुजवलाय.
आणि हा बघा पाट्या आमचा शक्ती कपूर तिकडे चाललेला आहे.
राहू दे आता कॅप्शन होईल. डोळ्यान गेला बोट.
विकेट बघ बॉम्बा लागलाय त्याच्या.
या काय रे अनफीड आहे प्लेअर.
हा
वाईट बॉल
वाईट बॉल नाही पकडता याला.
आया आया
आईच्या अंगलाय कसे आल्या
त्याला वागता चाहिए ना बॉल
बॉल
आईच्या अंगलाय मग काय आता यो पकडला आई पकडला आई
यो पिवळी टी शर्ट वाला, पिवळी टी शर्ट वाला यो. गाय आता तुम्ही बघू शकता मदिनात आली एक ऍडव्हर्टाईज आलेली आहे. वदान पळालं वदान
पळालं पळालं जरा ना.
गाय ती रस्त्यातून चालत होती तर तिची मस्ती केली, चिडवली तिला, तर ती रागात आली काठी घेऊन.
यो
बघा बघा.
तो बघ पळाल ते बघ ते बाबू दोन बसले बघ.
ए घाबरलेलास, बेकार घाबरलास.
मेकर मग टाकली असती उपट.
मारते मारते ते उपर टाकते डायरेक्ट.
त्या दिवशी आता पटला घेतलेला त्या दिवशी माझा बाटला मी तिकडे
कोणतं
यादा यादा यादा.
पळालेलो.
गाय पडायला
सॉरी
बाई आणि डोळ्यान बोट घातला बघ,
डोलम बोट घातलेला
येस दा सॉरी येस दा.
लाल झाले का बघ आधी.
मी आली
तापड बघायला बोलायचं
नाही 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 नाही.
हे किती जण घाबरला तुम्ही, बेकार घाबरता तिला.
मला
पार गेली
हे पुन्हा ऐक ऐक याला अटकवून धरलेला, याला बेकार अटकवलेला
बघ कापली
परदेशी याचे पाटलो आहे ना, याचे पाटलो कसली ते बघ आका चला बेगा मारून
यो यो संचित.
तेव्हापासून मस्ती सोडली.
आणलेला.
त्याला दादासला विचार काय बोललोय मी नाही काय मी काय बोललोच नाही.
अभी यहाँ से एनिमी गई है. नाही नाही त्यांनी नाही हो, त्यांनी नाही केला, हे त्यांनी नाही केला. अरे त्यांनी नाही केला,
पण मी आता काय बोललोच नाही.
नरावालाय.
मी काय बोललोय?
अरे त्यांनी नाही केला अबूस.
कधी बोललो? कधी बोललो?
सगळा तुरी नाव सांगलास ना.
सगळं सांगता ये तुला तर सांगता ये.
अरे नाही केला त्यांनी.
मग मी बोललो नाही बापासला नाव सांगे.
तू हात सोड, तू हात सोड, तू हात सोड. मी नाही हो गेलाय काय दादूस मी नाही काय नाही केला.
कसा करत हो, कसा करत? हात धरून, हात धरून कसा हात धरून.
अरे तो बघ एकाने
हया हया हुसाकला
चल नाही तर काय.
डायरेक्ट गप घरा आलो. एवढा बेकार डोळ्यात बोट गेला ना, डोळ्याचं पाणी थांबत नाही, बेकार असतो झाली. गाईज म्हणजे ती मस्ती म्हणजे काय ती नेहमीच आमची, म्हणजे ती पोरं आहेत ना नेहमी तिला चिडवतात आणि तिला पण आवडतं ते चिडवतात. ते असं काय नाही की कोणाचं भांडण झालं आणि मी त्या मुद्दाम टाकला असं, कारण ते रोजचा आहे त्यांचा आणि तिला पण आवडतं त्या भांडण करायला, कारण ती रोजची इथेच असते ना बसलेली माझ्या मस्ती करायला.
तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओसाठी काय काय पीठ होतो, किती काय काय करतो, तर काही काहींची कमेंट असते की एवढा पीठ खराब केला, एवढा के केला के तेवढा ते केला, तर असं काही समजू नका, ते पुन्हा आम्ही यूज करतो समजा. तर जास्तच खराब झालं तर नाही करत, पण ते यूज करतो आम्ही. तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि काय आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.